सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात Maitri for Technic YouTube channel. मित्रांनो, एक जा मार्च दोन हजार एकोणीस रोजी वित्त विभागाने तीन या ठिकाणी शासन निर्णय काढलेले आहेत सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भात. ते कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यानंतर येणारा बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ नवीन अपलोड करीन त्याची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होऊ शकेल. ठीक आहे. तर मित्रांनो, हा जो पहिला जी आर आहे हा तुम्ही पाहू शकता की एक मार्च दोन हजार एकोणीसचा जी आर आहे. हा सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भाचा जी आर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सुधारणा करण्याबाबत सातव्या वेतन आयोगानुसार आयोगाच्या शिफारशीनुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त झालेल्या निवृत्ती वेतनधारकांचे निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन लाभ सुधारित करण्याबाबत. म्हणजे निवृत्ती वेतनधारकांसाठीचा हा जी आर आहे. हा जी आर आपण या ठिकाणी संपूर्ण जी आरचा अभ्यास करणार नसून काही मुद्दे आहेत तेच पाहणार आहोत आणि या जी आरवरती एक सेपरेट व्हिडिओ मी तयार करणार आहे. तर अंमलबजावणीचा दिनांक या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर वेतन कशा प्रकारे काढण्यात येईल, निवृत्ती वेतन, त्यानंतर या ठिकाणी दुसरा सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदान असे काही मुद्दे आहेत. त्यानंतर हे जे उपदानाचे दर आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर कुटुंब निवृत्ती वेतन या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण या संदर्भाची माहिती दिलेली आहे. महागाई भत्ता, महागाई वाढ या संदर्भाची माहिती दिलेली आहे. अशा प्रकारचा हा जो जी आर आहे तो श वित्त विभागाने एक मार्च रोजी काढण्यात आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतरचा दुसरा जो जी आर आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवालातील शिफारशींची अंमलबजावणी नियत एकत्रित वेतनावर असलेल्या अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या वेतन दरात सुधारणा करण्याबाबत. जी आर आहे हा अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये सुधारणा करण्यासंदर्भाचा हा जी आर आहे. हा छोटासा जी आर आहे. त्यामध्ये त्यांनी अंशकालीन पदावरती जे कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनामध्ये सुधारणा करण्यासंदर्भाचा हा जी आर आहे. त्यांची वेतन मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे. त्यानंतरचा जो तिसरा जी आर आहे तो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एक जानेवारी दोन हजार सोळापूर्वी सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळालेल्या कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीच्या वेतन निश्चितीबाबत. म्हणजे जे दहा वर्ष, वीस वर्ष आणि तीस वर्ष हे जे कालावधी दिलेला आहे आश्वासित प्रगती योज योजनेचा सेवांतर्गत, तर त्या संदर्भाचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये देखील त्यांनी दोन उदाहरणं देऊन या ठिकाणी स्पष्टीकरण केलेलं आहे. याच्यावर देखील एक व्हिडिओ मी तयार करणार आहे, तो नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मिळेल. निवृत्ती वेतनाचा एक डिटेल व्हिडिओ आणि या टॉपिकवरती एक व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त जे जी आर एक मार्चला कोणकोणते आलेले आहेत त्या संदर्भाचा हा व्हिडिओ होता आणि हे जी आर तुम्ही डाउनलोड करून त्याचा अभ्यास करू शकता किंवा तुम्ही ते पाहू शकता. ठीक आहे, यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी या जी आरवरती डिटेल्स मध्ये व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर बस आपल्या लक्षात आलं असेल की हे जे तीन वित्त विभागाने जी आर काढलेले होते ते कोणते होते आणि ते तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. ठीक आहे, तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.